काय विषय आहे? चला मी तुम्हाला दाखवते. हाय रॉयल एनफिल्डचा जी सिक्स्टी.
भारी मिस्टेक हो गया सर.
तर हे आमचं घर आहे आणि हे एक साधं मराठी माणसाचं घर आहे. आणि ह्या घरात काय मोठा विषय आहे तो मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. तर काय विषय आहे? चला मी आता तुम्हाला दाखवते. हा विषय रॉयल एनफिल्डचा गेंडा विषय, गेंडा जी टी सिक्स फिफ्टी विषय. चला या, इथं मिरर पण अवेलेबल आहे. मराठीमध्ये आरसा बोलते, आरसा. तर ही जी बाईक आहे ना जी टी, ही माझ्या भावाची ड्रीम बाईक होती म्हणून आम्ही खास दिवाळीला घेतलेले. त्यांना आयडी पण लावलेली आहे त्याची युट्यूबची. तर कशी वाटली बाईक तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर सगळी विचारतील परत जीटीचं मायलेज काय, तर गावात चालवणार असाल तर सतरा अठरा पडते आणि हायवेला चालवणार असला तर वीस एकवीस तर नक्कीच पडते. आता या गाडीचा विषय काय माहित आहे का, ह्याचं वजन आहे अडीचशे किलो आणि गाडी मला काय उचलत नाही आणि माझा आहे पंचेचाळीस किलो. सांगा मला काय केलं पाहिजे? आता जिम लावली पाहिजे का? जिम जिम केल्याशिवाय मला काय गाडी उचलणार नाही. पण भावाच्या मागं बसून फील घेतलाय, दणका विषय दणका हवेतच. पण मला माग धरून बसायला लागतं बरं का, का तर माझं वजन पंचेचाळीस किलो आहे ना, उडून बिडून गेली तर. चेष्टा केली. तर भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये. का तर आज माझा पहिलाच व्लॉग आहे ना. जर तुम्हाला असंच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आत्ताच जाऊन माझ्या Marathi Mulgi Diaries या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. चला भेटूया, बाय.